परमात्म्यानं कमलाकार आकारानं सगळ्या त्या गोपाळांना बसवलं. मध्ये भगवंत स्वतः बसले. भगवंतांना हातामध्ये प्रसाद घेतला, काल्याचा सगळा प्रसाद घेतला. जवळजवळ सगळे गोपाळ, लहान लहान गोपाळ जवळ बसवले, मोठे मोठे गोपाळ लांब बसवले. जेवढे जेवढे लहान तेवढे तेवढे जवळ, जेवढे जेवढे मोठे तेवढे तेवढे लांब. म्हणजे भगवंताचा नियम आहे, लहान झालो की जवळ, मोठे झालो की लांब. बरं, ते सगळ्या गोपाळांच्या हातावर भगवान परमात्मा प्रसाद देणार, पण प्रसाद देत असताना आधी हे बघणार. काय बघणार? ते प्रसन्न आहेत की नाही ते पाहणार. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे की नाही ते भगवान परमात्मा तपासायचा. भगवंत बघायचा, आपल्या जवळ बसणाऱ्यांकडे स्मित हास्य आहे का, आपल्या जवळ बसलेले टवटवीत आहेत का, आहेत का, आहेत का, जवळ जवळ बसलेले टवटवीत आहेत का? मी महाराज नेहमी सांगत असतो, कीर्तनातला श्रोता हा टवटवीतच असला पाहिजे, प्रसन्न असला पाहिजे, कमीत कमी पुढचा तरी, मागचं बघू आम्ही ते काय ते, पण समोरचे आपण प्रसन्न, तसं ते प्रसन्न आहे. स्मित हास्य आहे की नाही ते पाहायचं. स्मित हास्य, स्मित हास्य म्हणजे मराठीत त्याला स्माईल म्हणतात. हीच जी आता तुमच्या चेहऱ्यावर आहे ती, असं ते स्मित हास्य आलेलं पाहिजे की मग प्रसाद देणार. आणि स्मित हास्य नसेल तर नर्म काय भासय नर्मभिस्वैही, त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य येण्याकरता भगवंत काहीतरी प्रयत्न करून त्यांना हसवणार, मग प्रसाद देणार. असा प्रसाद भगवान परमात्म्यानं गोपाळांना दिला आणि तोच प्रसाद ज्ञानेश्वर महाराज आपल्या सगळ्या सगळ्या वारकऱ्यांना देतात. आणि त्याच प्रसादाला आपल्यापर्यंत पोहोचवणारा कोण आहे? महाराजांनी सांगितलंय, भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरुनाथ भगवान की जय, मलंग मत्स्येंद्रनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. आई.